आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूर बागलाण तालुक्यातील अंबासन जवळ झालेल्या भीषण अपघातात श्रीपुरवडे येथील युवक अंकुश दीपक ठाकरे वय एकोणावीस याचा जागीच मृत्यू झाल्याने परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की श्रीपुरवडे येथील युवक अंकुश ठाकरे हा आपल्या मोटरसायकलने मालेगाव येथील आपल्या नातेवाईकांकडे जात होता. मयत तरुणाच्या वाहनाला समोरून येत असलेल्या डंपर वाहनाने भीषण धडक दिल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याबाबत जायखेडा पोलिसांना व श्रीपुरवडे येथील सरपंच जितू बापू सूर्यवंशी यांच्यासह काही सामाजिक कार्यकर्ते यांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली असून सदर तरुणाचा मृतदेह नामपूर येथील ना शासकीय ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला होता. त्यावेळी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. दरम्यान जायखेडा पोलिसांनी याबाबत गुन्हा दाखल केला असून त्या मयत तरुणावर शवविच्छेदन करण्यात येऊन मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.